प्रकाश चंद्रमाचा, आस्वाद दुधाचा, साजरा करूया सण कोजागिरीचा. नमस्कार, आज कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा ही अश्विन महिन्यातील पौर्णिमा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का की समुद्र मंथनातून माता लक्ष्मीचा जन्म झालेला आणि म्हणूनच तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना केली जाते. या रात्री चंद्र हा पृथ्वीच्या जवळ असतो आणि असेही मानले जाते की चंद्राच्या प्रकाशामुळे पृथ्वीवर अमृत वर्षा होते. त्यानंतर विषय येतो चंद्राची पूजा करण्याचा. या दिवशी रात्री चंद्राची पूजा करून त्याला दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि जर चंद्राचे प्रतिबिंब त्या दुधात किंवा खिरीमध्ये पडले आणि ते दूध किंवा ते खीर ग्रहण केल्यास आपल्या शरीराला औषधी गुणधर्म मिळतात असेही म्हणतात. अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. तुम्हा सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.